नमस्कार, आपण पाहत आहात Alamgir news live twenty four, बातम्या अहमदनगर जिल्ह्यातील.
आज दिनांक तीन सप्टेंबर दोन हजार चोवीस मंगळवार रोजी महाराष्ट्र ज्येष्ठ नागरिक महासंघ फेस्काॅम मुंबई अहमदनगर प्रादेशिक विभाग कार्यालयासाठी जागा मिळावे या मागणीचे निवेदन निवासी उपजिल्हाधिकारी राजेंद्र कुमार पाटील यांना देण्यात आले. यावेळी प्रादेशिक विभाग अहमदनगरचे अध्यक्ष शब्बीरभाई पठाण, सचिव प्रमोद महामुनी, भाऊसाहेब सुद्रिक, अरुण नेवले, दिलीप चौधरी, जगन्नाथ भस्मे, संघटक सचिव महादेव डाडर, कोषाध्यक्ष अशोक आगरकर, उपाध्यक्ष वसंतराव मोठे, अहमदनगर प्रादेशिक विभागाचे सचिव पांडुरंग दरेकर, सहसचिव जी पी शेख, बशीर काझी, ज्ञानेश्वर चौधरी आदी कार्यकर्ते उपस्थित होते. महाराष्ट्र ज्येष्ठ नागरिक सेवा महासंघ फेस्काॅम या विभागाला एकूण चौदा विभाग असून अहमदनगर हा विभाग आहे. यावेळी शब्बीर पठाण बोलत होते की ज्येष्ठ नागरिकांसाठी शासनाने खूप योजना दिल्या आहेत, पण त्या योजना महिलाला ज्येष्ठ नागरिक यांना मिळत नाही. त्यासाठी महाराष्ट्र ज्येष्ठ नागरिक महासंघ फेस्काॅम यांनी आम्हाला आदेश केले आहे की आपल्या कार्यकाळात काम करावे, पण अहमदनगर या प्रादेशिक विभाग असून सुद्धा अहमदनगर शहराला कार्यालय नाही. नगर येथे चौदा तालुक्यातील अध्यक्ष, सहसचिव, सचिव येतात, त्यांना काम करण्यासाठी जागा नाही. तसेच ज्येष्ठ नागरिकांसाठी विरंगुळा केंद्र नाही. शासकीय कामासाठी नगर येथे कार्यालयासाठी जागा उपलब्ध करून द्यावी. त्यासाठी शासनाची एखादी इमारत किंवा बंद पडलेली शासकीय इमारत नगर येथे मिळावी ही आमची विनंती आहे. तसेच समाज कल्याण आयुक्त श्री देवडे साहेब व ज्येष्ठ नागरिकाचे काम पाहणारे श्री हागे रावसाहेब यांनी शब्बीर भाई पठाण यांच्या अहमदनगर प्रादेशिक विभाग अध्यक्षपदी निवड झाली म्हणून सत्कार केला.
महाराष्ट्र ज्येष्ठ नागरिक महासंघ फेस्काॅम मुंबई, अं, जिल्हा अहमदनगर या पदावर मी माझी निवड अ- अध्यक्ष म्हणून. या संदर्भात आम्ही आमचे तालुक्या चौदा तालुक्यामध्ये हे हे संघाचे संघ आहेत. त्या संघाच्या कार्यालयासाठी आम्ही प्रत्येक अ, ग्रामपंचायतमध्ये व प्रत्येक तालुक्यामध्ये आम्हाला संघासाठी वेगवेगळी केंद्र आणि जागा देण्यात यावी. तसेच आम्ही आज जिल्हाधिकारी यांच्या कार्यालयावर आम्ही आज अ, सर्व ज्येष्ठ नागरिक आलेला आहे आणि आमचा विषय म्हणजे जिल्हा जिल्हा ह्या जिल्ह्यामध्ये ज्येष्ठ महास महासंघाचं एक ऑफिस आम्हाला जागा मिळण्यासाठी, आम्ही कार्यालय मिळण्यासाठी आम्ही जिल्हाधिकारी साहेब यांच्याकडे एक निवेदन दिलेलं आहे आणि त्या निवेदनामध्ये आम्ही लिहिलेलं आहे की आम्हाला जागा मिळावा. तालुक चौदा तालुक्याचा कारभार करण्यासाठी जिल्ह्यामध्ये आमची निवड झाली. यामुळं आम्ही हे आत्तापर्यंत कोणत्याच अं, ह्या ज्येष्ठ नागरिकाचं नगर जे नगरमध्ये ऑफिस नाही, त्यासाठी कार्यालय कार्यालय मिळावा याच्यासाठी आम्ही दिले आहे.
मी भाऊसाहेब पंढरनाथ सुद्रिक, तालुका कर्जत इथून आलेलो आहे. महाराष्ट्र ज्येष्ठ नागरिक महासंघ फेस्काॅम मुंबई, प्रादेशिक विभाग अहमदनगर. आम्ही आता जिल्हाधिकारी साहेब यांना निवेदन दिलं आहे. त्यात विषय आहे महाराष्ट्र ज्येष्ठ नागरिक महासंघ फेस्काॅम अहमदनगर प्रादेशिक विभाग यासाठी कार्यालय उपलब्ध करून देणे किंवा कार्यालयासाठी जागा विरंगुळा केंद्र मिळावे. नागरिक आमच्या तालुक्यात येत आहेत, चौदा तालुक्यातून आमचे ज्येष्ठ नागरिक इथे येतात आणि ते जर आल्याच्या वेळेस इथं आल्या एसटीतून उतरल्यानंतर त्यांना कुठं थांबायला जागा नसते का कुठं विरंगुळा करायला जागा नसते. एसटीने उतरण्यासाठी आपले घरी गडबडीने येतात आणि अधिकाऱ्यांपाशी तटस्थ उभा राहतात, त्यांना विरंगुळा करण्यासाठी जागा नसते आणि त्यासाठी ज्येष्ठ नागरिकांना तरी कमीत कमी जागा आमच्यासाठी इथं उपलब्ध करून द्यावा किंवा आम्हाला एखादं पडलेलं नवीन ऑफिस जर जुनं ऑफिस पडलेलं शिल्लक असेल ते ऑफिस मिळलं तरी आम्ही त्याला चालतंय, अशी आमची एक मागणी आहे आणि ती जिल्हाधिकारी साहेबांनी आमची मागणी पूर्ण पूर्ण करावा अशीच आमची अपेक्षा आहे.
महाराष्ट्र ज्येष्ठ नागरिक महासंघ फेस्काॅम अहमदनगर प्रादेशिक विभाग यासाठी अ, की अहमदनगर प्रादेशिक विभाग हे नगर आणि नाशिक हे एकत्र होतं, तर आपण एक जानेवारी दोन हजार चोवीसला आपण हे वेगळं करून नगर जिल्ह्यासाठी आपण स्वतंत्र ज्येष्ठ नागरिक अ, म, प्रादेशिक विभाग हा आता आपल्या न- झालेला आहे. आणि याच्यासाठी आपल्याला की बुवा ज्येष्ठ नागरिक संघाचं जे चौदा तालुक्याचं काम आहे हे आपल्याला या ठिकाणी ज्येष्ठ नागरिकांचे जे क- योजना आहेत या योजनेसंदर्भात ज्येष्ठ नागरिक हे गाव पातळीला त्यांचे कामं होत नाहीत, तर यांच्यासाठी आपल्याला की बुवा ज्येष्ठ नागरिक संघाचं जे कार्यालय आहे हे ज्येष्ठ नागरिक संघाचं कार्यालय आपल्याला नगर जिल्ह्यासाठी नगर शहरामध्ये आपल्याला हवं आहे. आणि याच्यासाठी आम्ही निवेदन देण्यासाठी जिल्हाधिकारी कार्यालयावर आलो होतो, साहेबांना ते निवेदन दिलं. आणि आता की आम्हाला की बुवा ज्येष्ठ नागरिक संघासाठी एखादी अं, शासकीय इमारत जर आपल्याला मिळाली तर बरं होईल. आणि यासाठी व ज्येष्ठांसाठी जे योजना असतील, ज्येष्ठांच्या ज्या काही अडीअडचणी अडीअडचणी असतील ह्या आपल्याला इथं सोडवण्यात दिल्या जातील. आणि की ज्येष्ठांचे असे बरेच प्रश्न आहेत, पण ज्येष्ठ काय करतात की बुवा तिथं जर आपल्याला इथं स्टँडवर जर आलं तर त्यांना तिथं काही कार्यालय उपलब्ध नाही, कुठं जायचं हे कळत नाही. बरं, शासकीय दरबारी जर गेलं तर तिथं त्यांचे कामही होत नाही. त्याच्यासाठी आम्हाला महाराष्ट्र ज्येष्ठ नागरिक महासंघ फेस्काॅम मुंबई नेरूळ यांनी असे आदेश काढले की बाबा आपल्याला प्रत्येक जिल्ह्यामध्ये आपलं कार्यालय हा पाहिजे आणि जिल्ह्यात कार्यालय असल्यामध्ये प्रादेशिक विभागाच्या कार्यालयामार्फत आपल्याला ज्येष्ठ नागरिकांचे जे कामं असतील हे कामं आपल्याला करता येतील. पण प्रादेशिक विभाग हा एक जानेवारीपासून झाल्यामुळं आपल्याला इथं कार्यालय उपलब्ध नाही. आता इथं जर आपण जर पाहिलं तर ज्येष्ठ नागरिक संघासाठी कार्यालय इथं नाही, त्यासाठी आम्हाला कार्यालय मिळावं हीच आमची मागणी आहे. त्या संदर्भात आम्ही इथं निवेदन देण्यासाठी आलो होतो.